जुन्नर शहराच्या प्रथम नागरिक म्हणजेच नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून आपण उभे आहात. प्रचार शिगेला पोचला आहे, काही दिवस आता मतदानासाठी राहिले आहेत. शहरामध्ये फिरत असताना आपला आला अनुभव कसा आहे?
फार छान अनुभव आला आहे. लोकांनी फार छान प्रतिक्रिया दिलेली आहे. लोकांनी हेच प्रतिक्रिया दे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम बघून लोकांना ते हेच सांगताय की आमचं मत तुम्हालाच आहे, कारण की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आजपर्यंत काम हे फार छान झालं.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसनं अनेक कामं केली असं सांगत आहात आणि त्यामुळे तुम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळेल असे तुम्ही सांगत आहात. नक्की राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून झालेली कामं कोणकोणती आहेत?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मी प्रभाग क्रमांक आठमध्ये राहते. इथेच पन्नास कोटीची कामं इथेच झालेली आहे. जे सोलर हा हायलाईटची कामं झालेली आहे, रस्त्यांची, बंदिस्त गटारांची कामं झाली आहे, प्रशासकीय इमारतींची कामं जुन्नर शहरामध्ये झालेली आहे. आणि तसेच पूर्ण जुन्नर शहरामध्ये शंभर कोटीपेक्षा जास्त निधीची कामं झालेली आहे. आणि आता सहा
म्हणजे एवढा सगळा निधी आलेला आहे, हा निधी या अगोदर कधीच आलेला नाही आहे आणि त्यामुळे तुम्हाला शहरातील नागरिकांचा मिळणारा प्रतिसाद हा खूप मोठा आहे असं आपलं वाटतंय.
हां हो, नक्कीच. त्यांना कारण की तुमच्याच प्रसारमाध्यमातून सर्वांना माहीत पडलेलं आहे आणि असं पण जिथे जिथे कामं झाली लोकांना माहितीच आहे की किती अजितदादा पवार साहेब आणि अतुल बेनके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली किती कामं झालेली आहे आणि अजून जुन्नर शहरात अजून कामं व्हायला हवी आणि जुन्नर शहर हे सुजलाम सुफलाम.
अजून अजून कामं व्हायला हवीत, मग नक्की कोणकोणती कामं आपण करणार आहात?
जे आता ज्या कामांवर आमचा स्टे आलेला आहे, जी कामं राहिलेली आहेत ती कामं आम्ही पूर्ण आधी तर तीच पूर्ण करण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. आणि नंतर मला असं वाटतं की सिनियर सिटीजनसाठी अस हे छोटे मोठे प्रश्न आहे, पण मला असं वाटतं सिनियर सिटीजन हेल्प सेंटर हवं, कारण की आता डिजिटल फ्रॉड खूप वाढलेला आहे. त्यांना बँकिंग रिलेटेड प्रश्न असतात, फॉर्म भरायचे असतात, त्यांना ते काही भरता येत नाही. आणि दुसरं म्हणजे लोकांना हे U P I scam, O T P scam होत आहे अजून, त्याविषयी लोकांना काही फार माहिती नाही आहे. म्हणजे जे सिनियर सिटीजन आहे त्यांना त्यांना एक असं मार्गदर्शन. मी कल्याणपेठेत गेले असताना मला असं निदर्शनात आलं की तिथे एक ओपन नाला आहे आणि त्या नाल्याचा त्या लोकांच्या आरोग्यावर फार मोठा प्र परिणाम होत आहे. त्यांनी मला सांगितलं की हा नाला ओपन असल्यामुळे आणि कचरा गाडी टायमावर येत नाही आणि कचरा व्यवस्थापन बरोबर होत नाही, त्यामुळे ते लोक त्या नाल्यात कचरा फेकून जातात आणि तिथे डास वगैरे तयार होतात आणि त्या लोकांच्या आरोग्यावर त्यांना परिणाम होतोय, डेंग्यू वगैरे त्यांना होत असतो. म्हणून मी सत्तेत आल्यावर सर्वप्रथम तर, तर असे जे नाले आहेत जुन्नर शहरामध्ये ते बंद करण्याचा, म्हणजे त्याच्यावर काहीतरी
म्हणजे आरोग्याबाबतच्या गोष्टींकडे आपली पहिली प्रायोरिटी असणे, आपण लक्ष पहिल्यांदा त्या ठिकाणी असणार आहे.
हां हां
आरोग्याबरोबर तर जुन्नर शहरामध्ये जर आपण बऱ्याच वेळा पाहिलं तर रस्ते, लाईट आणि पाणी या विषयांवरती बरंच काही आगडपगड झालेली आहे.
हं. हं, हं.
सगळ्या विकासाच्या बाबी करणार आहात. एक महिला म्हणून आपलं ही जी संधी मिळते या संधीकडे आपण कसं पाहता?
हां.
एक महिला
महिलांसाठी नक्कीच मला असं वाटतं की जुन्नर शहरातील सर्व महिला ही एक सक्षम महिला आणि एक सुशिक्षित सर्व महिला एक सुश सुरक्षित सुशिक्षित व्हायला हवं आणि महिलांसाठी एक सुरक्षित वातावरण निर्माण व्हायला हवं आणि महिलांसाठी नक्कीच काहीतरी लघु लघु उद्योग निर्माण करण्याचा माझा एक मानस राहील, तर मी त्याच्यावर विचार करेलच.
आता ही सगळी राजकीय आश्वासनं आहेत की सत्यामध्ये ही उतरणार आहेत?
नाही नाही, राजकीय आश्वासन नाही आहे. राजकीय आश्वासन सर्वच देत असतात मला माहिती आहे, पण तरी माझा बघितलं असेल तुम्ही की आमचा परिवार नेहमीच समाजकारणामध्ये अग्रेसर आहेत. या परिवाराची एक सून आहे म्हणून मला आता ही संधी मिळाली आहे समाजाची सेवा करायची. आणि गेली चाळीस वर्ष माझे सासरे हे समाजकारण करत आहे आणि आता त्या त्यांच्या माध्यमातून आता मला ही संधी मिळाली आहे आणि नक्कीच मी या संधीचं सोन
आपण हे सगळं सांगताय ना, ठीक आहे, सासऱ्यांचं काम आहे, चाळीस वर्षाचं त्यांचं कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आहे, ते अनेक वर्ष काम करतायत, त्यांनी बारीक सारीक गोष्टी पाहिल्या आहेत, परंतु आपण नवीन आहात असं आम्हाला वाटतं. आणि नवीन असताना आपण हे कसं करू शकता? आपलं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय, आपण कसं करणार आहात, काय नक्की?
नाही, म्हणजे मी एक सुशिक्षित स्त्री आहे आणि तुम्ही असं बोलूच शकत नाही. आणि आजकालचे जे डिजिटल आहेत ते सर्व मला माहिती आहे. आणि माझं एज्युकेशन इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन आहे, म्हणून मला सर्व काही डिजिटल वगैरे आजकालचे जे आलेले आहे गॅजेट्स वगैरे सर्व काही आणि जे काही प्रश्न आहे आता सर्व काही डिजिटल झालेलं आहे, मला त्यात सर्व माहिती आहे.
नाही, हे का माहिती आहे? एज्युकेशन काय तुमचं?
म्हणून मला असं वाटतं की यावेळेस एक तरुण पिढीला मला ही संधी मिळाली आहे तर मी नक्कीच करू शकते.
म्हणजे आपण एज्युकेटेड आहात, नगरपालिकेमध्ये आपण समजा प्रथम नागरिक म्हणून गेलात, नगराध्यक्ष म्हणून गेलात, तर त्या ठिकाणी आलेले जे गॅजेट्स असतील, गव्हर्नमेंटचे जे काही आलेले वेगळे पत्र असतील, पत्रव्यवहार असतील, हे आपण सक्षमपणे करू शकता?
हो, नक्कीच. त्यात काही प्रश्नच नाही आहे, कारण की एक सुशिक्षित स्त्री असल्यामुळे मी पूर्णपणे स्वतः निर्णय घेऊ शकते. मला याच्यावर ठाम विश्वास आहे मला की मी पूर्ण स्वतः करू शकेल हे सर्व.
आपण स्वतः कराल, परंतु आपल्याला आपल्या सगळ्या सहकाऱ्यांची म्हणजेच
हा सल्लामसलत खालती वीस नगरसेवक सेविका तशासाठीच असतात की आपण त्यांच्याबरोबर सल्लामसलत करून सर्व हे करूनच मी कोणताही निर्णय घेईल. पण तरी पण जे म्हणजे जे काही काम माझे आहे ते मला नक्कीच करता येईल, यासाठी मला कोणावर अवलंबून राहावं लागणार नाही, याचा मला ठाम विश्वास आहे.
अनेक वेळा असं घडतंय की एकंदरीत जर सगळ्या उमेदवारांचा जर विचार आपण केला तर काही उमेदवार हे शिक्षित आहेत, काही थोडेसे कमी शिक्षित आहेत, काही तरुण आहेत, काही वयानं कमी जास्त आहेत. या सगळ्यांना बरोबर घेऊन काही जनरेशन गॅप, काही एज्युकेशन गॅप, या सगळ्या गोष्टी हँडल करणं शक्य आहे?
शक्य आहे नक्की.
एखाद्या एक महिला म्हणून आपला असणं हा अनुभव, परंतु राजकीय क्षेत्रामध्ये आपण येत आहे, सामाजिक क्षेत्राचा आपला घराचा अनुभव फार मोठा आहे, राजकीय क्षेत्राचा अनुभव आहे. राजकीय क्षेत्रामध्ये आल्यानंतर अनेक आरोप प्रत्यारोप होत असतात आपल्याला, मग या त्याच्याकडे आपण कसं पाहता?
मी एक चॅलेंज म्हणून बघते आणि काय की कोणीतरी टीका करणारे पण हवे, त्याच्यातून आपल्याला शिकायला मिळतं. म्हणून मला काही एवढं काही त्यात हे नाही वाटत. टीका करणारी पण हवे आणि आपल्याला मार्गदर्शन देणारी पण हवे आणि प्रत्येक टीकेतून आपण काही ना काही शिकत असतो. आणि त्याचबरोबर मला माझ्या शिक्षणावरती पण विश्वास आहे.
एज्युकेशन हे अत्यंत उत्तम पद्धतीचं आहे. भारत बदलतोय, जुन्नर शहर बदलतंय, डिजिटलायझेशन होतं आहे, प्रत्येक निर्णय आपण घेऊ शकता. आपण आप- ज्या पक्षाच्या माध्यमातून उभ्या आहात, त्या पक्षाचं कार्य देखील भलं मोठं आहे. एकंदरीत जर पाहिलं तर या सगळ्या प्रक्रियातून आपण अ, आपला जो मतदार आहे या मतदारांना काय आव्हान कराल?
मी आपल्या मतदारांना एकच आवाहन करते की यावेळेस आपण अशा व्यक्तीला संधी द्यावी आणि अशा कॅन्डिडेटला संधी द्यावी जी त्याचे निर्णय स्वतः घेऊ शकेल आणि एक तरुण असेल आणि सर्व दृष्टीने तो कॅपेबल असेल. म्हणून तुम्ही सर्व लोकांनी जागृत होऊन एक संधी मला द्यावी. मला तर तुम्ही मतं द्याच, पण माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच उमेदवारांना घड्याळ या समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावे, हेच मला तुम्हाला आव्हान आहे.